कोरपना मार्गावर असलेल्या नारंडाजवळील रस्त्यावर दोन्ही बाजूला मोठमोठे ट्रक उभे असतात. त्यामुळे कोरपनाकडे जाणाऱ्या प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या ट्रकांमुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आरटीओ विभागाने त्यांच्यावर कारवाई करावी, तसेच या ठिकाणी ट्रक उभे ठेवण्यास प्रतिबंध घालावा अशी मागणी होत आहे. गडचांदूर कोरपना मार्गावर औद्योगिक क्षेत्र लागून असल्यामुळे या मार्गावर नेहमीच हेवीवेट वाहनांची वाहतूक सुरू असते. गावाकडे रात्री उशिरापर्यंत जाणाऱ्या चारचाकी आणि दुचाकी वाहन चालकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. मालवाहू ट्रक रस्त्याच्या दोन्ही बाजूला उभी केलेली असतात. रात्रीच्या सुमारास दोन्ही वाहने समोरासमोर आल्यास वाहन चालकांना बाजूचे काहीच दिसत नाही. अशातच रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या ट्रकला धडक बसवून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. विशेष म्हणजे अगदी वळणावर सदर ट्रक उभी केली जातात, तर रात्रीबरोबर दिवसासुद्धा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गडचांदूर कोरपना हा मार्ग मोकळा कधी होणार असा प्रश्न नागरिकांकडून विचारला जात आहे.